नमस्कार, कसे आहात सगळे? काय सगळ्यांच्यात गौराई आल्या आणि आज सोमवार आहे. मस्तपैकी आपले भोलेनाथाचा उपवास. इकडं बघू शकतोय काय काय केलेलं सकाळचं आहे सगळं बघा. इडली, आंबोळी, चपाती, भाकरी असं एवढं सकाळचं आहे हे शिल्लक. आणि इकडं उपवास सोडायला मस्त चाललेलं आहे करायचं. म्हणजे ही भाजी बघू शकताय सकाळचीच आहे. सकाळी आंबोळी आणि भाजी केलेली, कढी केलेली मस्तपैकी इथं आहे बघू शकताय कढी. दोन सकाळच्या भाजी, ही भाजी आणि ही. आणि आता चाललेल्या मस्तपैकी आळूवडी करायची. हे बघू शकताय आळूवडी टाकलेला आहे. शालो फ्रायच करणार आहे. उपवास असतो ना आमच्या आता सोमवार. आणि असं छान काय होतं, तेल खूप पितात वड्या तळायचं म्हटलं की नाही खूप तेल लागतं. म्हणजे असंच खुसखु कुरकुरीत होतात, खुसखुशीत नाही कुरकुरीत होतात आणि छान लागतं. म्हणून असंच करायचं, शालो फ्राय, तळायच्या नाही. सगळी बाजू तळली जाते. काय असं करायची इकडून असं असं तर मस्तपैकी मंद गॅसवर झालेला आहे, कमी गॅसवर झालेला आहे. म्हणजे छानपैकी इथं पण आहे अजून करायचे, कापायची पण आहे. अगोदर उकडून घेतल्या मस्तपैकी आणि चाललेलं आहे करायचं. बघू शकता इथं पण झालेली आहे आमटी. वाव, मस्तपैकी आमटी केलेली आहे, काळ्या पावट्याची केलेली आहे बघू शकता. छान सरबरीत. ते ऑलरेडी पावटाच काळा असतो त्यामुळे आमटीचा कलर पण असा येतो छानपैकी, ब्लॅकी ब्लॅकी छान दिसतंय. चला भात झालेला आहे, आमटी झालेली आहे, वड्या होत आहेत. इथं केलेली आहे मस्तपैकी खीर. खीर आहे ते जे केलेलं आहे गऱ्याची खीर केलेली आहे आपली, तेवढीच एक एक वाटी भात झालं. दुसरं पण जेवण खूप असतं ना. इथं चपात्या आता झाल्या, चपात्या केल्या मी का लगेच वड्या टाकल्या करायला. अगोदर उकडून घेतल्या होत्या, तर काय होतं खूप घाई होती हो करायचं करायचं म्हटलं तर. आणि इथं आता दोन ते करायचं राहिले तर ह्याच्यात कोबीची भाजी भरली, ह्याची करते की आपले कोबीचे पराठे करते, हे दोन करायचे झाला. म्हणजे एकंदरीत सगळा स्वयंपाक झालेला आहे. चला आता मस्तपैकी इकडं चाललेलं आहे टी व्ही, बघू शकता आमची टी व्ही. हो काहीतरी येईल.
काय म्हणतात कॉपी राईट पिपी राईट येईल. आणि बाहेरचं वातावरण काय म्हणतंय, वा कसं आहे आमच्या इकडचं वातावरण रात्रीचं. रात्रीचं नाही म्हणजे संध्याकाळचं. साडेसात वाजून पावणे आठ वाजलेत. आणि इथं आहे बघू शकता चंद्र, वा किती छान दिसते ढगातून मस्तच. आणि काय मस्त दिसतंय हो वातावरण. अंधार आहे पण एकदम असं वाटतंय संध्याकाळ झालेली. सहाच्या दरम्यानचं वातावरण कसं असतं तसं पण नाहीये. आता पावणे आठ वाजलेत बघा. पावणे आठ वाजता आमच्याकडे असा असतो प्रकाश, कसा आहे मस्त ना. <laughs> परदेशातले दाखवतात की नऊ वाजले तर आमच्याकडे बघा कसं आहे उजेड. आमच्याकडे पण आहे आठ वाजले तरी बघा कसं आहे संध्याकाळसारखा उजेड. <laughs> आणि काय मस्त दिसतंय ते हिरवं हिरवं सगळं, ते पावसाने ना हिरवळ झाली सगळी आणि छान वाटतंय. वाव, ढगन तेन आणि आपला हा चांद मामा. आणि महत्वाचं काय माहितीये का, पाऊस पडतोय. हे बघा रस्ता दिसतोय का, हे बघा पाऊस आहे, पाऊस पडतोय. आणि असं चला वड्या काय म्हणतात आपल्या बघूया झाल्या का नाही. चला आता मस्त आठला जेवायलाच बसतो आम्ही, म्हणजे आठला आता दहा मिनटं कमी आहे, आवरेपर्यंत होतं झालेलं आहे. चला आता इसी बात पे या जेवण करायला.